श्रोते हो, आजच्या ग्रामपरीसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात रवींद्र मेटकर यांच्याशी प्रशांत बैस यांनी साधलेला संवाद आपण ऐकणार आहोत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
नमस्कार श्रोते हो, अमरावती आकाशवाणी अमरावती आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आज पुन्हा एकदा आपल्यासोबत एक नवीन पाहुणे आलेले आहेत. त्यांचं नाव आहे रवींद्र मेटकर. ते शेती करतात आणि त्यांचा व्यवसाय सुद्धा आहे. शेतीसोबत व्यवसाय काय आहे ते त्यांच्याकडूनच आपण सर्व गोष्टी जाणून घेऊ. पण आजचा आपला विषय जो आहे तो आहे शाश्वत शेती उत्पादन तंत्रज्ञान. याबद्दल आज आपल्याला रवींद्र सर काही माहिती करून देतील. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार सर. सर, शाश्वत शेती उत्पादन तंत्रज्ञान हा जो एक विषय आहे, शाश्वत म्हटलं की आज झालं की कोणत्याही गोष्टीची शाश्वती असणे फार गरजेचं आहे. कोणत्याही गोष्टीसाठी शाश्वती आपण गृहीत धरतो. पण जेव्हा आपण शेती करतो, शेती करताना शाश्वती आपल्याला पिकामध्ये, पीक उत्पादनामध्ये कशी घेता येईल याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज पूर्वीच्या काळी कसं शेतीची जे क्षेत्र होतं हे शेतकऱ्याकडे खूप जास्त होतं, पण दिवसेंदिवस त्याच्यामध्ये जे भाव भाऊबंदकीच्या हिस्से वाटण्यामुळे ते शेतीचं क्षेत्र आज खूप कमी झालं आहे. म्हणजे जे पूर्वी जे भरपूर शेती असणारे शेतकरी होते ते आज अल्पभूधारक शेतकरी झाले.
हो,
त्यामुळं तेवढ्या त्या अल्पभूधारक शेत शेतीमधून एका परिवाराचं वार्षिक उत्पन्न आणि त्याचा उदरनिर्वाह होणे आज शक्य नाही. त्यामुळे त्याला त्या शेतीला एक शाश्वत शेती उत्पन्न देणारी शेती होणे जरुरी आहे. त्यासाठी शेतकऱ्याला जागरूक होणे सर्वात महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर आहे सर, की कमी जागेत तुम्ही कशा प्रकारे जास्त उत्पादन घेऊ शकता, त्या गोष्टीची शाश्वती म्हणजे उत्पादनाची शाश्वती तुम्हाला येणाऱ्या काळात कशी घेता येईल याबद्दल तुम्ही सांगत आहात. सर, शाश्वत शेतीसाठी कोणतं तंत्रज्ञान आपण अवलंबन केलं पाहिजे?
आज आज जनरली आपल्याकडे खूप छोटे शेतकऱ्यांची संख्या खूप वाढलेली आहे, ज्यांची शेतजमिनीची धारणा ही दोन एकर तीन एकर एवढीच आहे आणि तेवढ्या जमिनीमधून पूर्ण शेतकऱ्याचा उदरनिर्वाहासाठी होणारं उत्पन्न होण्याकरिता त्याला त्या जमिनी शेतीचं योग्य नियोजन करावं लागेल.
एकच त्यांनी एकच पीक न घेता वेगवेगळे मिश्र पीक घेऊन आपला उत्पन्नाचा समतोल राखला पाहिजे. सोबतच शेतीसोबतच थोडासा कोणता तरी कृषीपूरक व्यवसाय केला पाहिजे, जेणेकरून इकडलं नुकसान झालं तर तिकडून उत्पन्न मिळेल. आणि जर आज त्यानं एक जर उदाहरण द्यायचंच झालं तर जर आज तुमच्याकडे जर अडीच एकर शेती आहे तर अडीच एकर शेत शेतीमध्ये तुम्ही थोडंसं गोटफार्म केला, काही बकऱ्या पण ठेवल्या पाहिजे, काही पोल्ट्री ठेव ठेवली पाहिजे, काही दुधासाठी जनावरं ठेवलं पाहिजे आणि थोडेफार शेताच्या धुऱ्यावर तुम्ही फळझाडं लावले पाहिजे, त्याच्यातून तुम्हाला आर्थिक उत्पन्न मिळू शकते. आणि एक मुख्य पीक म्हणजे जसं लार्जमध्ये सोयाबीन, कापूस, तूर हे पण असं टप्प्याटप्प्यानं मिक्समध्ये घेतलं पाहिजे की जेणेकरून वर्षभर त्याचं शे त्याला कामही मिळेल आणि उत्पन्नही मिळेल. तर त्याच्यातून त्याच्या परिवाराला उद उदरनिर्वाहासाठी बरंच मदत होईल त्याला.
अगदी बरोबर सर. आणि मिश्र पीक अशी जशी तुम्ही गोष्ट केली की मिश्र पीक घेणं फार गरजेचं आहे शाश्वत शेतीसाठी, कारण एका पिकावर जर तुम्ही निर्भर असाल तर तुम्हाला ते उत्पन्न मिळणार नाही, कारण समजा ते पीक वाया गेलं त्यानंतर तुमच्या हातात काहीच राहणार नाही. तर मिश्र पीक आणि शेतीसोबत शेतीपूरक व्यवसाय, तर तुम्हाला असं काय वाटते की शेतीपूरक व्यवसाय अजून कोणकोणते शेतीसोबत आपल्याला करता येतील?
शेतीपूरक व्यवसायामध्ये आपल्याला जर आपण आपल्याकडे जर आपण शाश्वत शेतीच्यासाठी जर जनावरं आपल्याकडे गाय दुधासाठी जनावर ठेवले तर त्यांच्या शेणापासून आपल्याला गांडूळ खताची निर्मिती करता येते. आपण थोडीफार एखादा एकर जर क्षेत्रामध्ये जर तुती लावली तर त्याच्यापासून आपल्याला रेशीम करता येते. आपल्या शेतामध्ये थोडंसं जर देशी कुक्कुटपालन केलं, चार पाचशे बर्ड्स ठेवून कमी जागेत, त्याच्यातून आपल्याला चांगलं अंड्यापासून उत्पन्न मिळू शकते. असं जर असं आणि जर आपल्याकडे जर कुठं हे असेल, शेततळं असेल थोडंफार, तर आपण त्याच्यात मच्छीचं पण बीज टाकून त्याच्यापासून पण अतिरिक्त उत्पन्न घेऊ शकतो.
अगदी बरोबर सर. आपण फार चांगली माहिती शाश्वत शेतीबद्दल देत आहे की शाश्वत शेती कशा प्रकारे करणं आजच्या कास्तकारांना गरजेचं आहे. शाश्वत शेतीबद्दल आपण या गोष्टीवर चर्चा करूच. श्रोते, आपल्यासोबत रवींद्र मेटकर सर आहेत आणि शाश्वत शेती कशा प्रकारे करावी आणि त्याला लागणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी आपल्याला करणे फार गरजेचं आहे हे ते सांगत आहेत. सर, मला एक सांगा की शेतीमध्ये, शाश्वत शेतीमध्ये जेव्हा आपण शेती करतो, जल व्यवस्थापन किंवा जमिनीचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायला हवं?
आज रासायनिक खताच्या बेसुमार वापरामुळे जमिनीची पोत खूप खालावलेली आहे. त्याच्यात कार्बन कर्व राहिलेला नाही. त्याकरता आता आपल्याला हिरवळीच्या खताचा उपयोग जर केला किंवा सेंद्रिय खतामध्ये आपलं शेणखत किंवा पोल्ट्रीचं खत वापरलं तर कमी खर्चात चांगली जमिनीची आरोग्य चांगलं सुधारू शकते. आणि माझा जो एक अनुभव आहे तर मी तर आता शेतामध्ये कमीत कमी खर्चात कसं जास्त उत्पन्न वाढवायचं कारण की आपल्याला शेतक जो शेतकरी माल उत्पादन करतो त्याला काय रेट बाजारामध्ये काय दर मिळेल हे शेतकऱ्याच्या हातात नाही आहे. पण शेतकऱ्याचं उत्पादन वाढवणं आणि उत्पन्न उत्पादन खर्च कमी करणं हे शेतकऱ्याला शक्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याबाबतीत जागरूक होणं पाहिजे. जसं आता आम्ही मी माझ्या शेतामध्ये जास्तीत जास्त हे टोकन पद्धतीनं <clears throat> बियाण्याची पेरणी करतो. त्यामुळे जर आज म आज जनरली शेतकरी तीस किलो एकरी तीस किलो सोयाबीन वापरतात तर माझं बारा तेरा किलोमध्ये एक एकर क्षेत्र होते. त्यामुळे आज माझी जे प जे बियाण्याची बचत होते आणि दोन झाडा टोकन पद्धतमध्ये दोन झा झाडामधलं अंतर जे सम समान राहते त्यामुळे झाडाची वाढ चांगली होते, त्याला उत्पादन पण त्यामुळे चांगलं मिळते. तसंच जे आपण जर ज्या ज्यावेळेस त्याच्यावर पोल्ट्री, मी तर माझ्या शेतामध्ये जास्तीत जास्त पोल्ट्री खत वापरतो आणि पोल्ट्री खत वापरताना मी ते पूर पोल्ट्री खत पूर्ण शेतामध्ये न फेकता मी जास्त सरळ त्या बेडवर जे आपण पिकाची लागवड टोकन पद्धतीनं केली आहे तर त्याला मी स हातानं थोडं थोडं टाकतो, म्हणजे माझं खतामध्येही बचत होते. माझं एक टन खतामध्ये माझं दोन एकर क्षेत्र पूर्ण होऊन जाते.
आणि त्याच्यामुळे उत्पादन सुद्धा तुमचं चांगलं वाढते.
उत्पादन चांगलं वाढते, खर्च कमी येते. आज जर आज एक टन जर खत बाराशे रुपये टनाला मिळते तर बाराशे रुपयात दोन एकरचं क्षेत्र कव्हर होते आणि पीक पण चांगलं, उत्पादन पण चांगलं होते.
फार छान सर. सर, दिवसेंदिवस हवामानात भरपूर बदल येत आहेत आणि त्यामुळे शेतीवर त्याचा फार परिणाम होत आहे. तर आपल्याला शाश्वत शेती जेव्हा आपण करण्याचा एक धोरण आखत आहोत तर हवामानाच्या बदलानुसार पिकांमध्ये काही चेंजेस म्हणजे बदलाव करणे गरजेचं आहे का?
पिकामध्ये बदलाव काय करू शकणार आपण ते त्याच्यामध्ये आपल्याला फार काही हे नाही आहे. पण आपलं जे पावसामुळं जे अति पावसामुळे जे होणारं नुकसान आहे त्याच्यासाठी जर आपण सरी वरंबा पद्धतीचा अवलंब केला तर त्यामुळं आपलं होणारं नुकसान हे कमी होईल आणि जे वातावरणाच्या बदलामुळे जे अति पावसामुळे जे होणारं नुकसान आहे पिकाचं ते त्याच्यापासून आपल्याला सुटका मिळू शकते.
शाश्वत शेतीमुळे कोणता उद्देश शेतकऱ्यांचा इथे पूर्ण होईल?
शाश्वत शेती केल्यामुळं आपल्याला वर्षाला एवढ्या उत्पन्नाची हमी बहुत मिळ मिळेल हा मुख्य उद्देश त्यामधला की जे आपल्याला वर्षाला एवढं उत्पन्न पाहिजे त्या हिशोबानं आपण शाश्वत शेती केली पाहिजे. आज जर आपल्याला एका एकरातून इतकं रुपयाचं उत्पन्न मिळायचं आहे त्या हिशोबानं आपण पिकांची निवड करावी. बांधावर आपण फळझाडं लावावी की जे आणि काही आपण दुग्धपालन गाई पाळून दुधापासून उत्पन्न मिळू शकतो, कुक्कुटपालनापासून, शेळीपालनातून आणि काही गांडूळ खतातून. आणि हे आपण एका जागी राहून एका अडीच एकर क्षेत्रामध्ये आपण जर हे थोडं थोडं हे केलं आणि आपण काही गुंठे फळझाडाची धुऱ्यानं लावायची, गाईसाठी एवढा गाई ठेवला की जेवढं आपल्याच्यानं त्याचं नियोजन करणं होईल तेवढंच आपण जनावरं ठेवायला पाहिजे.
पाचकशे जर आपण गावरानी कोंबड्या, देशी कोंबड्या ठेवल्या त्याच्यापासून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळू शकते आणि त्याच्यापासूनच जे खत मिळते तेच आपल्या शेतामध्ये वापरल्या जाते गाईपासून आणि पोल्ट्रीपासून. त्यामुळे आपल्याला बाहेरून खत घ्यायचं काम पडणार नाही. आणि जे मुख्य पीक राहील आपले जे आता दोन एकर क्षेत्रामध्ये आपण तूर सोयाबीन घेऊ शकतो. तूर सोयाबीन निघाल्यावर आपण हरभरा किंवा गहू गहू घेऊ शकतो. आणि गहू निघाल्यावर नंतर मार्च महिन्यात आपण दोन महिन्याचं पीक जे आहे मूग घेऊ शकतो. त्यामुळे आपलं एका वर्षात तीन पिकं मुख्य निघू शकतात. आणि थोडाफार आपल्याला जो कृषीपूरक आपण व्यवसाय करतो आहे, दु दुधाचा आहे, गाईचा आहे, कोंबड्यांचा आहे आणि बकऱ्यांचा आहे, याच्यापासून आपल्याला अतिरिक्त उत्पन्न मिळते. त्यामुळे आपल्याला एका ठराविक उत्पन्नाची हमी मिळते.
हा, म्हणजे शेतीमध्ये जर तुमचं काही नुकसान होतही असेल तर ते इकडे कुठे ना कुठे त्याची बरोबरी होऊन जाते.
हां, भरपाई होते.
त्यामुळे शेतकरी एक एक प्रकारे शेतकऱ्याला तेवढा त्रास होत नाही किंवा त्याला ते उत्पादन मॅनेज करता येतं. हे फार महत्वाची गोष्ट सांगितली सर. आणि जसं तुम्ही सांगितलं की बरेचसे व्यवसाय, पोल्ट्री फार्म झाला किंवा मधमाशांसाठी आपण करू शकतो, अजून शेळीपालन, तर हे शाश्वत शेतीसाठी फार उपयुक्त असे घटक आहेत. आणि जे आपल्या बांधांवर शेवग्याचे झाडं वगैरे लावू शकतो आपण, त्याच्यामुळे आपण उत्पादन घेऊ शकतो. या सर्व गोष्टी कुठे ना कुठे शाश्वत शेतीसाठी फार महत्वाच्या आहे. सर, शाश्वत शेतीसाठी जसं तुम्ही सांगितलं की इतर व्यवसाय जे शेतीशी निगडीत आहेत, तर तुम्ही आज तुमच्याकडे कुक्कुटपालन तुम्ही करता, तर त्यामध्ये तुम्ही शेतीचं आणि कुक्कुटपालनाचं कसं मॅनेज करता, म्हणजे दोन्ही कशा प्रकारे तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवता?
आज माझ्याकडे <clears throat> शेतीसोबत मी एक कृषीपूरक व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन करतो. माझ्याकडे अंडी देणाऱ्या कोंबड्यांचा फॉर्म आहे, लेअर, ज्याला लेअर म्हणतात. आणि आज मी तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये शंभर कोंबड्यांपासून सुरुवात केलेला व्यवसाय आहे. आणि आज एक्केचाळीस वर्षात माझ्याकडे एक लाख एक ऐंशी हजार को अंडी देणाऱ्या कोंबड्यांची कोंबड्या आहे. आणि सुरुवातीला माझ्याकडे ऐंशी सत्तर ऐंशी अंडी निघत होती. आज माझ्याकडे एक लाख वीस हजार अंडी निघतात.
अच्छा,
या अंडी देणाऱ्या पो पोल्ट्री फार्ममुळे मला रोज माझ्याकडे पैशाची आवक आहे आणि त्यामुळे मी माझ्या शेती जी माझी आज माझ्या परिवाराची जी पन्नास एकर शेती आहे त्याचं चांगलं नियोजन करू शकतो. आणि मी एकरी दीड ते दोन लाख रुपये याच्यामधून उत्पन्न पण घेतो. आणि संपूर्ण शेती मी ही पोल्ट्री मॅन्युअलवर करतो. मी कोणतंही रासायनिक खत वापरत नाही आणि कमी खर्चामध्ये माझी चांगली शेती होते.
फार चांगलं सर, एकदम उत्तम असं तुम्ही धोरण आखलेलं आहे. महत्वाचा मुद्दा असा आहे की नैसर्गिक संसाधनाचा जेव्हा आपण वापर करतो त्यामुळे पर्यावरणाचाही समतोल राखला जातो, हे फार महत्वाचं आहे. आणि जैविक प्रक्रिया वगैरे ज्यामुळे शेतातील जी जमीन आहे तिचा जो कस आहे तोही चांगल्या प्रकारे राहतो. शाश्वत शेती करताना तुम्ही रासायनिक फवाऱ्यांचा म्हणा, खतांचा किती उपयोग करता?
मी शाश्वत शेती करताना रासायनिक खताचा आणि रासायनिक फवारणी कीटकनाशकांचा फारच म्हणजे अत्यल्प वापर करतो. मी सर्व जैविकच औषधे बनवून वापरतो. संपूर्ण शेतामध्ये मी हे पोल्ट्री मॅन्युअलच वापरतो आणि स्प्रेइंग करण्यासाठी मी आणि एक याच्यापासून एक पोल्ट्री एक जैविक द्रवण तयार केलेलं आहे मी, ज्यामध्ये ताक आहे, अंडी आहे, गूळ आहे, चुना आहे आणि तुरटी आहे. याचं एक मी पंचामृत नावाने एक मिश्रण तयार केलेलं आहे आणि त्याचे स्प्रेइंग मी पंधरा पंधरा दिवसानं माझ्या शेतावर, पिकांवर घे आणि फळझाडांवर घेतो. त्यामुळे माझ्या फळा पिकांची जे क्वालिटी आहे ती खूप चांगली राहते, त्यांचं उत्पादन चांगलं येते, फ्लावरिंग चांगलं येते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पूर्ण विषमुक्त आहे आणि याचा खर्च फक्त एकरी एकशे वीस रुपये खर्च येतो आणि उत्पादन तर वाढतेच. आणि जे सर्वात सर्वात महत्त्वाची समस्या शेतकऱ्यांना आज उद्भव आहे जंगली प्राण्यांपासून त्रासाची, याचा जो वास येते, ज्या या मिश्रणाचा जो वास येते त्या वासानं जंगली प्राणी ही शेताच्या आजूबाजूलाही भटकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना हे साठी हे मिश्रण खूपच चांगलं आहे.
महत्वाची गोष्ट म्हणजे सर की जनावरांचा सर्वात मोठा त्रास असतो, त्यामुळे शेतकरी हवालदिल होऊन जातो. तर अशा प्रकारचे मिश्रण असले ज्याच्यापासून वन्य प्राणी दूर राहतील, जनावरे दूर राहतील, तर कुठे ना कुठे कास्तकारांसाठी लाभदायक होईल. सर, या कार्यक्रमाचा मी शेवटचा तुम्हाला प्रश्न विचारतोय की शाश्वत शेती करताना ज्या लोकांकडे कोरडवाहू शेती आहे त्यांनी त्याचं नियोजन कशा प्रकारे करावं?
आज कोरडवाहू शेतकरी हा संपूर्णपणे पावसाच्या पाण्यावरच त्याचं भवितव्य अवलंबून आहे आणि पावसाची जी अनियमितता आहे, कधी वेळेच्या आधी पडते आणि ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस पडत नाही आणि कधी ज्यावेळेस पीक गरज नसते त्यावेळेस भरपूर पडते. त्यामुळे शेतकऱ्यांनी शक्यतोवर आपलं जे शेती करताना आपली जे पद्धत आहे शेती करायची ती बदलायला पाहिजे. त्यांनी सरीवरंबा पद्धत बेडवर पिकाची लागवड करायला पाहिजे. कारण की तुम्ही एक अनुभव पहा की शेताच्या धुऱ्यावर जे निघणारं तण राहते ते किती जोरानं वाढते आणि त्या मानानं जे शेताच्या आतमध्ये जे आपलं पिकामध्ये असते ते तण कमी वाढते. जर आपण जर बेड केले तर बेड म्हणजे एक प्रकारचा शेताचा धुराच आहे आणि त्याच्यावर जर आपण पिकाची लागवड केली तर ते पिकाचं खूप जोमदारपणे वाढते आणि पावसाचं पाणी पण त्या अति झालं तर ते बेडमधून वाहून नालीमधून वाहून जाते आणि बेडमध्ये ओलावा राहते. जर पावसाच्या पाण्याचा ताणही पडला तर आपल्या पिकाला तसं पाहिजे तसं नुकसान होत नाही आणि उत्पादनातही आपली काही घट होत नाही. त्यामुळं कोरडवाहू शेतकऱ्यांनी पण शक्यतोवर सरीवरंबा पद्धत किंवा बेडचे बेडवर टोकन पद्धतीनं पेरणी करायचा प्रयत्न करावा. त्यामुळं त्यांच्या उत्पन्नात नक्कीच वाढ होईल, नुकसान कमी होईल त्यांचं.
बरोबर आहे सर. आणि पाणी अडवा पाणी जिरवा ज्या प्रकारे आपण म्हणतो, आणि शेततळे जर तुम्ही तुमच्या शेताच्या एकदम खालच्या भागाला करून वगैरे ठेवले तर कुठे ना कुठे पाण्याचा निचरा होऊन त्या जमिनीला आपण पाणी जेव्हा पाणी देण्याची योग्य वेळ येईल तेव्हा त्यातून आपण पाणी सुद्धा देऊ शकतो.
संरक्षित ओलीत आपण करू शकतो जर शेततळं असलं आपलं, पण ते पण ते आपल्याकडे जर शेत भरपूर असलं तरच आपण शेततळ्याचा उपयोग करा करू शकतो. अल्पभूधारक शेतकरी, छोटा शेतकरी आपली जमीन खर्च करू इच्छित नाही सर.
अगदी बरोबर आहे, कारण शेततळ्याला फार मोठी जागा लागते. तर श्रोतेहो, शाश्वत शेती या विषयावर आपल्यासोबत रवींद्र मेटकर सर यांनी फार उपयुक्त अशी माहिती आपल्याला करून दिली. सर, आपला खूप खूप धन्यवाद आहे, आपण आलात आणि एक योग्य माहिती आणि एक चांगली माहिती आपण दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.
ग्रामपरीसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आज रवींद्र मेटकर यांच्याशी प्रशांत बैस यांनी साधलेला संवाद आपण ऐकलात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.